नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 19 फेब्रुवारी 2025ला श्री अंबिका देवी यात्रेच्या निमित्त मित्रांनो 46 वर्षे परंपरा असलेले एक भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण मौजे कसबे वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांकाला 51,000, चौथ्या क्रमांकाला 31,000, पाचव्या क्रमांकाला 21,000, सहाव्या क्रमांकाला 11,000 आणि मित्रांनो सातव्या क्रमांकाला 7,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानात बक्षीस जरी छोटं असलं तरी मित्रांनो हे मैदान पारंपरिक आणि जुनं असल्यामुळे या मैदानात आपल्याला अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पुढे आपला बकासुरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो मागील भुईजकरांच्या मैदानात पळाला होता. पण मित्रांनो, आपल्या बकासुरची सेमीला हार झाल्यामुळे या मैदानात आपल्याला गुल्ला दिसला नाही. तर मित्रांनो, या वांगीकरांच्या मैदानात आपल्याला बकासुर हा नक्कीच कमबॅक करताना दिसेल. आणि मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार या वांगीकरांच्या मैदानात आपल्याला बकासुर हा या दोन नंदींपैकी एका नंदीबरोबर पळताना आपल्याला दिसू शकतो. तर मित्रांनो, पहिला नंदी म्हणजे सर्वांची अपेक्षा असलेला आणि मित्रांनो ही जोड कधी पळते हे सर्वांनी पाहायचे आहे, तो म्हणजे मित्रांनो रायफल 181. मित्रांनो, या मैदानात आपल्याला रायफल 181 बरोबर आपला बकासुर हा नक्की पळताना दिसेल. आणि मित्रांनो, दुसरा नंदी म्हणजे लाला शेठ देवराष्ट्रकरांचा मित्रांनो बुलेट 555. तर मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी आपला दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो एका नंदीबरोबर 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपला बकासुरा कमबॅक करेल आणि या मैदानात प्रथम क्रमांक करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.